Audio Jungle. Audio Jungle.
Shivaji Vidyapeeth उपकेंद्र खानापूर येथे मंजुरी दिल्याबद्दल सोमवार दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस रोजी खानापूर येथे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार गोपीचंद पडळकर, प्राध्यापक डॉक्टर डी टी शिर्के, कुलगुरू शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांचा नागरी सत्कार आयोजन भाजप खानापूर तालुका व शिवाजी विद्यापीठ केंद्र चळवळ यांचे संयुक्त विद्यमानाने होणार असल्याची माहिती आयोजक भाजप तालुका अध्यक्ष माननीय दाजीभाऊ पवार, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष निलेश पाटील, संग्राम नाना माने, मयुरेश गुळवणी, सुशांत शेठ पवार, प्रमोद भारते, शुभांगीताई सुर्वे, विद्यापीठ जनचळवळीचे अक्षय भगत, विठ्ठल भगत यांनी पत्रकार परिषदेद्वारे ही माहिती दिली. या सत्कार सोहळ्यास खानापूर तालुक्यातील सर्व बंधू भगिनी यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहण्याचे आयोजकांकडून आवाहन करण्यात आले. या बातमीचा आढावा मनोज यादव यांनी घेतला.
छत्रपती शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र खानापूर येथे मंजूर झालेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या माध्यमातून गेली दहा वर्ष शिवाजी विद्यापीठ उपकेंद्रासाठी खानापूर, खानापूर आटपाडी, घाटमाथा व उभ- पंचक्रोशीतून लढा उभा होता. प्रत्येकाने यासाठी योगदान दिलेलं आहे. त्या संदर्भात आता उपकेंद्र मंजुरी झाली. यासाठी नामदार चंद्रकांत दादा पाटील, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आपल्या भागात येत आहेत. तर आपली एक नैतिक जबाबदारी खानापूर, खानापूर आटपाडी, घाटमाथा व पंचक्रोशीतील लोकांनी एक त्यांची आपली नैतिक जबाबदारी म्हणून त्यांचा एक भव्य असा सत्कार सोहळा ठेवलेला आहे. त्यासाठी आपण सर्वांनी पंचक्रोशीतील लोकांनी यासाठी उपस्थित राहायचं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवायची एवढी विनंती करतो. माझ्या छत्रपती शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र चळवळी माझ्या मित्र अं, मंडळीकडून भारतीय जनता पार्टी खानापूर तालुक्याच्या.
नमस्कार. आज पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश असा आहे की खानापूर येथे छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ उपकेंद्रास माननीय चंद्रकांतदादा पाटील, आपल्या महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्रास खानापूर येथे मान्यता दिल्यामुळे खानापूर येथे आता शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ उपकेंद्र मंजूर झालेले आहे आणि त्याबद्दल दादांचा खानापूर येथे खानापूर भारतीय जनता पार्टी खानापूर तालुका व छत्रपती शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र जनचळवळ याच्या वतीने खानापूर येथे त्यांचा भव्य असा नागरी सत्कार सोहळा दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक, खानापूर येथे आयोजित केलेला आहे. सदरच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष लोकनेते माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब हे उपस्थित राहणार आहेत. तसेच बाहुबली नेते माजी समाज समा समाज कल्याण सभापती ब्रह्मानंदजी पडळकर साहेब हे उपस्थित राहणार आहे. सदरच्या कार्यक्रमास प्राध्यापक डी टी शिर्के, कुलगुरू, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर हे उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व ग्रामस्थांनी हजारोच्या संख्येने सदर कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आपल्या खानापूर येथे हे उपकेंद्र मंजूर झाल्यामुळे खानापूरला किंवा आसपासच्या गावांना किंवा दोन चार तालुक्यांना मोठ्या प्रमाणात शिक्षणाची सुविधा झालेली आहे आणि हे विकासाभिमुख काम आहे. शैक्षणिकदृष्ट्याही मुलांच्या दृष्टीने सुद्धा मोठं मोठं पाऊल आहे. त्यामुळे ह्या भव्य सत्कार सोहळ्यात सर्वांनी उपस्थिती दाखवून अनमोल सहकार्य करावे असे आपणास या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आवाहन व विनंती करण्यात येत आहे.
Audio Jungle.